नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेकडे प्रवेशासाठी आता रांगा चालू झाल्या असतानाच त्यांचेच बंधू आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना अनेक नेते सोडून जात आहे. काही दिवसापूर्वी पुणे असेल किंवा नाशिक आणि मुंबईमध्ये सुद्धा विभाग अध्यक्ष तसेच अनेक नेते राज ठाकरेंना सोडून गेले आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे मात्र प्रवेशासाठी रांगा आहेत. त्यातच आता राज ठाकरेंना एक मोठा धक्का बसलेला आहे. राज ठाकरे यांचे जुने सहकारी आणि नेते हे त्यांना सोडून महाविकास आघाडीत सामील झालेले आहेत. नेमकं झाले काय आणि ते कोणते नेते आहेत ते आपण सविस्तर बघूया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज ठाकरेंच्या प्रत्येक वेळी मागे भूमिका घेण्याच्या गोष्टीला कंटाळून अनेक नेते अगोदर सुद्धा सोडून गेले होते. आज सुद्धा विभाग अध्यक्ष आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते राज ठाकरेंच्या या वृत्तीला कंटाळून उद्धव ठाकरे यांच्याकडे येणार आहेत. दोन दिवसांनी मातोश्रीवर राज ठाकरे यांचे मनसे कार्यकर्ते आणि विभाग अध्यक्ष यांचा प्रवेश होणार असल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे मुंबईतच राज ठाकरेंना हा धक्का बसलेला आहे. स्वतःच्या जीवावर सत्ता आणणार म्हणणारे राज ठाकरे यांना विभाग अध्यक्ष तसेच हजारो कार्यकर्ते सोडून जात आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाचे पुढे काय होणार याकडे लक्ष लागले आहेत. त्यामुळे ते विभाग अध्यक्ष कोणतेही कोणतेही मात्र दोन दिवसांनी समजेल. आपल्या प्रतिक्रिया या बाबतीत नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.